पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. सकाळचे वाजलेले आहे साडेआठ. बाकीचं सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आज ना लक्ष्म्यांचा नैवेद्यही बनवायचा असतो. आमच्याकडे ना खूप काही असतं. तुमच्याकडे नैवेद्यामध्ये काय काय दाखवतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर आज मी शेअर करणार आहे माझं पूर्ण आजचं रुटीन. तर सगळ्यात अगोदर इथे ना मी लक्ष्म्यांसाठी चहा ठेवत आहे. तर आमच्याकडे ना सकाळी ना त्यांना चहा दाखवला जातो नैवेद्यामध्ये आणि नैवेद्याला इथे ताजं पाणी भरून घेत आहेत आई. आणि म्हणलं चला तोपर्यंत चहा वगैरे सगळं घेते मी, कारण एक एक गोष्ट करायला ना पूर्ण दिवस जातो. तर इथे ना पाच कप चहा केलेला आहे, म्हणजे चार कप लक्ष्मी आणि पिलवंडासाठी आणि एक कप गणपती बाप्पासाठी. आणि खुशूचं बघा इथे काय चालू होतं काय माहीत, तिचा तिचा खेळ चालू होता की मी चालले गावाला म्हणून. त्याच्यानंतर ना आईंनी आणि मी इथे त्यांना चहा दाखवला. आमच्याकडे तर अशाच पद्धतीने चहा दाखवला जातो, तुमच्याकडे कसा दाखवला जातो हेही कमेंट करा. आणि मला हेही कमेंट करा की मी कशा लक्ष्म्या बसवलेल्या आहेत, हे दुसरी वेळ आहे, छान बसवल्यात का? आणि काही तुमच्या टिप्स असतील तेही मला कमेंट करा, म्हणजे नेक्स्ट टाईम ना मी ते लक्षामध्ये ठेवते. आता ही रांगोळी तर तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हालाही हवी असेल तर लिंक म्हणून कमेंट करा, तिथे मी तुम्हाला दाखवते. आता सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या, पण मध्येच असं झालं की मी एक एक गोष्ट आवरत होते. आता सकाळी ना भाऊजींना आणि ह्यांच्यासाठी जेवणामध्ये मी भाजी बनवली, तेवढ्यात गॅस संपला. आता कसं करावं हे समजतच नव्हतं आणि माझ्या आणि आईंच्या लक्षामधूनच गेलं की आज ना सोमवार आहे, आम्ही रविवार आहे असंच घोकत होतो. आणि आम्हाला वाटलं की आता गॅस कसा मिळणार, काय कसं करायचं, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी करून घ्याव्या म्हणलं गॅस येईपर्यंत. मग इथे मी सगळ्या गोष्टी चिरून वगैरे घेतल्या आणि त्याचबरोबर इथे पीठही मळून घेतलं भजे करण्यासाठी. तोपर्यंत ना गॅस आलेला होता आणि ह्यांनी जोडून दिला. आणि बाकीची इथे माझी तयारी चालू होती भाजीची वगैरे. आणि दुसरीकडे कुकर लावलं होतं, तोपर्यंत म्हणलं सगळा कांडाकोटा वगैरे करून घ्यावा, कारण एक एक करेपर्यंत साडेपाच सहा तरी वाजतात आणि नैवेद्य आणि आरती साडेसहा वाजेपर्यंत व्हावी अशी माझी इच्छा होती, म्हणून इथे सगळ्या गोष्टी पटपट आम्ही आवरत होतो. गॅस आल्यानंतर ना आणखीन सगळ्या गोष्टी फास्ट फास्ट करत होतो. इथे ना कुकर झालं होतं म्हणून आई विचारत होत्या की डाळ शिजली का, किती शिट्ट्या झाल्या वगैरे म्हणून. इथे मी त्यांना सांगितलं आणि त्यांचा व्हिडिओ काढत असताना त्या म्हणत होत्या की चालू करू का म्हणून. आणि खुशूचंही इथे चपात्या चालू होत्या, तीही आम्हाला मध्ये मध्ये मदत करत होती आणि मध्ये मध्येच तिचं ना दुसरी कामंही सांगत होती. मग इथे भाजीची तयारी चालू आहे. इथे ना आमच्या इकडे कटाची आमटी, तसंच आम्ही येळवण्याची आमटी म्हणतो, त्याचबरोबर मिक्स भाजी वगैरे असते. इथे त्याचीच तयारी चालू होती, कारण सगळा कांडाकुटा वगैरे तर करून घेतला होता. आता तुमच्याकडे मिक्स भाजी असते का आणि तुम्ही कसं करतात हेही कमेंट करा. मी फक्त इथे सगळं फ्राय करून घेत असते आणि त्याचबरोबर तिखट मीठ आणि कुट्टा टाकत असते एवढंच.
काही ठिकाणी ना याचा गरगटाही बनवला जातो, पण आमच्या इकडे ना मोकळी भाजी बनवली जाते. त्याचबरोबर कढी बनवतात, मोकळी भाजी, कटाची आमटी, पोळ्या, भजे, कुरवडी, पापड हे सगळं बनवलं जातं. इथे माझं तेच चालू होतं, सगळ्या गोष्टीची घाईघाई चालू होते. आणि डाळ शिजली नव्हती, त्याच्यामुळे दुसरीकडे कुकरही लावलं होतं, कारण थोडी कच्चीच होती. तीन शिट्ट्यामध्येच आम्ही काढलं होतं. आम्हाला वाटलं शिजले असेल म्हणून, पण नाही, म्हणून कुकर लावून घेतलेला आहे. इथे ना भाजी फ्राय होईपर्यंत म्हणलं चला कढीचीही सगळी तयारी करून घ्यावी. तर इथे ना दही आणलं होतं, ताक भेटलं नाही त्याच्यामुळे, म्हणून इथे मी ताक करत आहे सगळ्यात अगोदर. आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप पटपट करायच्या होत्या. आणि तरी पण ना आम्हाला हे सगळं करायला साडेसहा वाजल्याच होत्या. मग इथे ना केळीची पानं आणलेले होते, ते स्वच्छ धुवून घेतले. पहिलं तर ना सगळं केळीच्या पानावरच मांडायचे, पण आता मी तसं करत नाही. ताटं ताटामध्ये ना सगळं नैवेद्य भरून घेते आणि त्याच्यानंतर ना केळीच्या पानावर मी ठेवत असते. अशी तीन ताटं करतात आमच्या इकडे, गणपती बाप्पासाठी एक आणि लक्ष्म्यांसाठी दोन, आणि पिलवंडालाही त्याच्यामधलंच नैवेद्य चारला जातो. प्रत्येकाकडे ना पद्धत वेगळी आहे. आता आमच्याच गल्लीमध्ये ना खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुमच्याकडे कशी आहे हे प्लीज कमेंट करा, कारण मला खूप आवडेल की तुमच्याकडे कोणती पद्धत आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही नैवेद्य दाखवला जातो. आणि ह्या आहेत माझ्या लक्ष्म्या.